नमस्कार दर्शक हो, आपण आता आहोत आयडियल electric bike Pinguli या ठिकाणी. या ठिकाणी नवीन बाईक या ठिकाणी दाखल झालेली आहे. आपल्यासोबत आयस भाई आहेत. आयस भाई आपल्याला डिटेल माहिती देतील. आयस भाई, काय सांगाल या बाईकबद्दल?
ही electric bike असा आणि फक्त ही पंचावन्न हजाराक electric bike आसा आणि त्याचा रेंज आसा एकशे वीस किलोमीटर आणि ताका फक्त एक युनीट खर्च येता. म्हणजे तुमकां चार्जिंगाक बसलाय तर एक युनीट फक्त खर्च येता. म्हणजे आठ रुपयामध्ये तुमची electric bike एकशे वीस किलोमीटर जाता. हयसून तुमी म्हापसा आसा एक पंचावन्न किलोमीटर आसा, म्हणजे एक म्हापसा गोवामध्ये जाऊन येऊ शकताय तुम्ही. म्हणजे सध्या पेट्रोलला एक दिवसाला दोनशे रुपये खर्च येतो, म्हणजे महिन्याला झाले सहा हजार रुपये. तर ते पूर्ण आपले सेविंग होतं याच्यामध्ये, ते पूर्ण महिन्याचे सहा हजार रुपये सेविंग होतात याच्यामध्ये. त्यामुळे खूप बचत, खूप प्रमाणात पैशांची बचत होते. आणि अजूनही ह्याच्यामध्ये खूप काही फ्युचर्स आहेत जे आपल्याला गार्ड आम्ही याच्याबरोबर देतो, विथ गार्ड देतो, प्लस ह्याच्याबरोबर चार्जरही देतो आणि एका वर्षाची याच्यामध्ये वॉरंटी देतो. त्यामुळे कस्टमर जे जेवढ्यांनी कस्टमर गेल्या मागील एक दोन महिन्यांमध्ये घेतलेले आहेत, जितके जेवढे कस्टमर्स आपल्याकडे आहेत पिंगुळीमधले, कुडाळमधले आहेत किंवा सिंधुदुर्गामधल्या इतर ठिकाणावरून जे कस्टमर आले आपल्याकडे आलेले होते ते सगळे खुश आहेत. म्हणजे ते स्वतः येऊन आम्हाला सांगतात की जे ज्या प्रकारे आमचे पैसे पेट्रोलला जे जात होते, संपत होते, ते आता पूर्णपणे सेविंग होत आहेत पूर्ण. त्यामुळे या जि जेवढ्यांनी घेतलेली आहे ते सगळे म्हणजे एकदम खुश आहेत, ते सगळे आनंदी आहेत.
Thank you.